आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल मधल्या सोन्यासारख्या माझ्या मर्द मावळ्यानो मी राज्यभर फिरतोय आणि खरच मी भारावून गेलोय कारण शंकरराव तुम्ही वर्णन केलं आपला पक्ष त्यांनी चोरला धनुष्यबाण चोरलं सगळं चोरलं त्यांना असं वाटलं उद्धव ठाकरे एकटा आता काय करू शकणार नाही आणि माझ्या हातात तर आज काहीच नाही आहे म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या सभेला अशी गर्दी मी समजू शकतो पण ज्याच्याकडे आणि पक्ष ठेवला नाही चिन्ह ठेवलं नाही माझ्या हातात काही नाही आत्ता मी तुम्हाला काही देऊ शकत नाही तरी देखील तुम्ही माझ्यावरती एवढं प्रेम करताय मी तुमच्याकडून हा काही देऊ शकत नाही पण एकच गोष्ट देऊ शकतो तो, तो म्हणजे विश्वास जो त्यांच्याकडे नाही आहे आणि शंकरराव तुमचं मला जाहीर कौतुक करायचंय कारण राजकारणामध्ये सगळे इथून तिथे तिथून तिथे जातात आता शंकररावांची किंवा गडाख कुटुंबियांची तशी शिवसेना म्हणून आधी काही आपली जवळ नव्हती दोन हजार एकोणीसला अपक्ष लढले काय त्यांनी विचार केला सोबत आले आणि मीही त्यांच्यावरती विश्वास टाकून त्यांना मंत्रीपद दिलं जर गद्दारांनी सरकार पाडलं नसतं तर आज सुद्धा शंकरराव मंत्री असतेच <प्रावाँ> म्हणजे आज जर ते तिकडे गेले असते तरी सुद्धा मंत्री असते पण तुम्ही जे एक धाडस दाखवलं याला म्हणतात निष्ठा मला काय मिळो अथवा न मिळो पण मी मला ज्यांनी निवडून दिलं त्यांना दगा देणार नाही हा जो एक विश्वास आहे म्हणून तुमच्या घराण्याला अगदी यशवंतरावांना तुम्हाला तुमच्या कुटुंबियांना जनता का वेड्यासारखं प्रेम करते तर एकदा शब्द दिला की दिला मागे हटणार नाही अजिबात हटणार साहजिकच आहे काल जी बातमी आली आणि आता बहुतेक प्रवेश चालला असेल काल अशोकराव गेले परवापर्यंत आपल्याशी नीट बोलत होते जागा वाटपाशी चर्चा करत होते असे अचानक जातील असं वाटलं नव्हतं <laughs> अरे तुम्हाला दुसरं काही सुचत नाही करे आता मला सांगा कोणतरी माझ्या बरोबर जागा वाटपाची चर्चा करतोय तुम्हाला किती जागा आम्हाला किती जागा आणि उद्या उठून बघतो अरे अचानक ज्यांच्या विरुद्ध लढतोय त्याच पक्षात गेले मग अचानक गेले म्हणजे हा त्याचा आणि संजय तुम्ही ती क्लिप नाही ऐकुलीत पंतप्रधान काय बोललेत त्यांच्याबद्दल देवेंद्र फडणवीस काय त्यांच्याबद्दल बोललेत मोदीजीने तर म्हणजे आज आणखीन एक क्लिप आली की त्याच्यात त्यांनीच सांगितलं आम्ही नव्हते आरोप केले का अशोकरावांवरती माझे तर सहकारी होते शंकरराव आपल्यासोबत ते मंत्रिमंडळातले सहकारी म्हणून त्यांना आपण मान दिला होता पण त्यांच्यावरती आरोप करणारे स्वतः नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आणि अगदी गेल्या आठवड्यामध्ये जो काही त्या सीतारामनबाईंनी अर्थसंकल्प मांडला मग श्वेतपत्रिका काढली त्याच्यामध्ये सुद्धा आदर्श घोटाळ्याचा उल्लेख आहे एक बरं झालं की या निमित्ताने आम्ही सगळेजण विसरलो होतो त्या घोटाळ्याची आठवण अशोकराव भाजपात गेल्यामुळे पुन्हा झाली आणि स्वतः मोदीजी म्हणाले की शहीद कुटुंबियांचा अपमान कोणी केला मग त्यांचं एका क्लिप मध्ये नाव घेतलंय अशोक चव्हाणांचं मग देवेंद्र फडणवीसांची एक क्लिप आहे की हे लिडर नाहीत हे डीलर आहेत पण एकूणच काय झालेलं आहे की दोघही घाबरलेत भारतीय जनता पक्ष पण घाबरलाय कारण बोलून बसलत ना चारशे पार संजय तुम्ही दोनशे म्हणजे खूप बोलला तो मी म्हणतो चाळीस पार पण नाही होणार त्यांना आता भीती वाटते बोलून बसलोय चारसो पार मग नितीश कुमारला फोड अशोक चव्हाणांना फोड अगदी शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केलाय डीलर बोललोय तरी त्यांना घे मग अशोकराव पण घाबरून गेलेत असं म्हणतात आणि भाजप पण घाबरून गेलेत आणि दोघांनी विसरून गेलेत की एकमेकावरती काय आरोप केले होते यांची परिस्थिती अशी आहे की मला नाही आब्रू मी कशाला घाबरू आब्रूच नाही शिल्लक ठेवलेली सगळ्या आब्रूच्या धिंडवडे निघालेले आहेत आब्रू आब्रू आपण असं म्हणतो की आणि असं केलं के तर कसं होईल मी असं नाही करू शकत मी अमुक एक गोष्ट बोललो होतो आणि त्याच्या विरुद्ध मी कसा वागू शकतो लोक काय म्हणतील नाही यांना आब्रूच नाही आहे त्या घाबरताय घाबरू कशाला म्हणजे अशोकरावांना सुद्धा आता पर्याय सापडला इतके दिवस त्यानं कळलंच नव्हतं आणि अजूनही माझं मत आहे की जे जे असे घाबरट लोक असतील त्यांनी त्या घाबरू पक्षामध्ये जावं एकट पक्षामध्ये जावं मला एका गोष्टीची लाज एवढ्यासाठी वाटते की अवकाळीचा तडाखा बसलेला आहे परत विदर्भात बसलाय मराठवाड्यात सुद्धा त्या बाजूला बसलाय नांदेड वगैरे परिसरात मला वाटतं विदर्भात वर्धा वगैरे तिकडे त्या बाजूला तर गारपीट झालेली बरोबर ना मग कोणी कोणाकडे जायचं आज अशोक चव्हाणांनी भाजपात जाण्यापेक्षा शेतकऱ्यावरच्या बांधावरती जायची गरज होती शेतकऱ्याच्या बांधावर जायला पाहिजे होतं ठीक आहे तुमचं जे काय आहे राज्यसभेचं वगैरे स्वप्न हे तुमचं तुमच्या पुरतं ठीक आहे पण ज्या शेतकऱ्यांनी तुमच्यावरती एक विश्वास ठेवला आज एवढी सगळी लोक जमलेत किती शेतकरी आहेत सगळ्या आहेत ना आता मला तुम्ही सांगा मी उघड उघड बोलतो अगदी जाहीर सभेत मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्खमंत्री मुख्यमंत्री असेल कि की निवडणुकीनंतर पहिल्या अधिवेशनामध्ये माझ्या शेतकऱ्यांची मी कर्जमुक्ती केली होती, के होती। मिळाली होती की नव्हती दोन लाखापर्यंतची कर्जमुक्ती मी पिकांची ज्या काही संकट जी काही संकट आली त्या संकटात तुम्हाला मदत मिळाली होती की नव्हती आता दोन वर्षात मिळते का मग कोणी कोणाचं काम करायचं तुम्ही तुमच्या कुटुंबियांची किंवा तुमच्या घराची सगळी जी काही रक्षा बघताय सुरक्षा बघताय स्वतःच्या भवितव्याचा विचार करताय अरे आज माझ्या राज्यामध्ये मराठवाड्यात असेल सगळ्यात महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या मग राज्यकर्ते काय म्हणतात चौकशी त्वरित चौकशी आता सुद्धा संकट आल्यानंतर मुख्यमंत्र्यांचं अजून कुठे स्टेटमेंट नाही आलं मी त्वरित पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहे कसले डोबल्याचे आदेश किती आतापर्यंत पंचनामे आता तुमच्याच कारभाराचा पंचनामा करण्याची वेळ आलेली आहे आणि हे सगळे पंच माझ्यासमोर बसलेले आहेत हे सगळे पंच आहेत हा हे सगळे पंच जे आहेत महाराष्ट्रातली गोरगरीब जनता ही तुमच्या नाला या नालायक कारभाराचा पंचनामा एकदा निवडणुकीत करणार आहे पंचनाम्याच्या वागून पंचनाम्याची नाटकं होत आहेत थेरं होत आहेत थोतांड होत आहेत खरंच किती मदत मिळाली तुम्हाला बरं आणखीन या सरकारने एक नवीन योजना काढली होती एका रुपयामध्ये पीक विमा योजना माहिती ना तुम्हाला किती जणांनी पीक विम्याच्या योजनेचे अर्ज भरले भरले आणि किती रुपयाची तुम्हाला भरपाई मिळाली काहीच नाहीये पण त्याच्या मागचा तुम्हाला घोटाळा कळला काय तुम्हाला बरं वाटलं की एक रुपयामध्ये मला पीक विम्याची योजना मिळते मी एकच रुपया भरणार पण तुमच्या हिश्श्याचा जो वाटा होता जो तुम्ही भरायचा होता मला त्याच्याबद्दल समाधान आहे की तो राज्य सरकारने भरला पण तो भरलेला हिस्सा हा यांच्या मित्रांच्या इन्शुरन्स कंपनीत त्यांच्या खिशामध्ये गेलाय आणि माझ्या शेतकऱ्याच्या हातात काय पडलं मग एवढे सगळे घोटाळे करतात जिथे जाऊ तिकडे खाऊ सगळीकडे जिथे जातात तिकडे खातात पण संपूर्ण राज्यामध्ये जी शेतकऱ्याची दहिना झालेली आहे विभागवर पीक आहे कुठे उसाचं पीक आहे कुठे कापसाचं आहे कुठे सोयाबीन आहे कुठे तुरडण असेल कुठे कांदा आहे कापसाच्या शेतकऱ्याला जाऊन विचारा तुम्ही खरेदी केंद्रावरती का आपला कापूस पिकवणारे शेतकरी किती जातो जातच नाही जातच नाही आणि त्या पलीकडे जाऊन जे माझ्या कानावर आले की विदर्भात खास करून एक सरकारने काहीतरी हमीभाव दिलेला आहे बरोबर ना अंबादास आणि एक, एक नियम केला की या हमीभावाच्या भावाच्या खाली कोणी खरेदी केली तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करू आणि मग तिथले जे यांचे दलाल आहेत व्यापारी म्हणून जे वावरतात समाजामध्ये आडल्यान अडल्या शेतकऱ्याला मदतीचं एखाद ढोंग करून ते पांढरं सोनं आपल्या खिशात पाडून घेतात आणि मग तिकडे जाऊन ते विकतात चढ्या भावाने शेतकऱ्याकडनं ते पडत्या भावामध्ये कापूस खरेदी करतात आणि गुन्हा दाखल होऊ नये म्हणून शेतकऱ्याकडनं हवीपत्र लिहून देतात की या भावाने मला याला कापूस विकत द्यायला माझी काही हरकत नाही ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे जर शेतकऱ्यानेच जर कोणाला दिलं व्यापाराला तर शेत सरकार त्याच्यावर कसा गुन्हा दाखल करणार हे नाटक हे काही शेतकऱ्यांना कळत नाहीये आणि ही जागा तुम्ही शंकरराव निवडली ही चांगली केली इकडे जगदंबेची यात्रा भरते आणि तुम्ही म्हणालात यात्रेत हौसे नवसे सगळे जमतात पण इकडे मला ह्यांच्या स्वरूपामध्ये जगदंबा दिसते प्रत्यक्ष जगदंबा तर इकडे अवतरलेली ज्या नाशिकच्या शिबिरात मी बोललो होतो ना बये दारुगड ती बया माझ्या समोर बसलेली आहे ही बयासमोर बसलेली आहे आणि हा महाराष्ट्र आहे मोदीजींना असं वाटत असेल की मोठमोठे नेते इथले जर का आपण फोडून घेतले तर हे पाळीव जनावरांसारखी यांची जनता सुद्धा यांच्या पाठीकडे जाईल तसं नाहीये मोदीजी हा महाराष्ट्र नेहमी संकटाच्या छाताडवतीत चालून जाणारा महाराष्ट्र ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि एक तर तुम्ही जे काही करता आहात पंतप्रधान म्हणून तुम्हाला हे शोभत नाहीये तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात की गुजरातचे पंतप्रधान आहात तुम्ही माझ्या महाराष्ट्रामध्ये देत तर काहीच नाहीत पण महाराष्ट्रामध्ये येणारे उद्योग धंदे तुम्ही तुमच्या गुजरातमध्ये पळून नेत आहात महाराष्ट्रामध्ये जे होते ते उद्योग धंदे हे गुजरातमध्ये घेऊन जात आहेत मला गुजरात बद्दल अजिबात असूय नाही गुजराती समाजाबद्दल पण नाही पण गुजराती समाजाने सुद्धा आता विचार करण्याची वेळ आलेली आहे की अनेक पिढ्यांपूर्वी तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये आला उद्योग करताय धंदे करताय व्यवसाय करताय रोजीरोटीसाठी इकडे आलात तुम्ही आम्ही सगळे एकत्र येऊन गेलो जसं दूध आणि साखर एकमेकामध्ये मिसळून जातं तसं गुजराती आहेत मराठी आहेत एकमेकांमध्ये विरघळून गेले मिसळून गेले पण इथले सगळे उद्योग धंदे जर का हे उचलून गुजरातकडे नेणार असतील मग आपल्या महाराष्ट्रात त्यांचं काय घोडं मारलं काय अपराध केला माझ्या महाराष्ट्राने हे महाराष्ट्राचे लूट करणारे जे हुकुमशाह आहेत हो मी त्यांना हुकुमशा म्हणतो हे हुकुम आणि यांची हुकुमशाही जी महाराष्ट्राला बर्बाद करायला निघालेली आहे ही तुम्हाला परवडणार ही तुम्हाला पटते शेतकऱ्यांचा यांना एक पुळका आलेला आहे की आम्ही शेतकऱ्यांसाठी आता काम करू म्हणजे दिल्लीच्या सीमेवरती शेतकरी धडकलेले आहेत संजय राऊत बोलले अंबादास दानवे बोलले कदाचित काही चॅनेल दाखवत असतील पण ह्या गोष्टी जो सरकारच्या विरुद्ध उठाव होतोय तो, उठा हो तो, तो चॅनेल दाखवणार नाही कारण त्यांच्यावरती सरकारचा दबाव आहे आज आपण इकडे म्हणतोय की आम्हाला हमी भाऊ द्या हमी भाऊ द्या हमी भाऊ द्या कसला हमी भाव तुम्हाला मिळतोय म्हणजे जो काबाड कष्ट करणारे शेतकरी आहे त्याला हमी भाव मिळत नाही पण जो गद्दारी करतो त्याला मात्र खोक्यांचा भाव मिळतोय त्याला खोकेच्या खोके खोके त्याच्या घरी पोचत आहेत पण तो काबाड कष्ट करून आम्हाला जगवतो सगळ्यांना जगवतो देशाला जगवतो तो शेतकरी म्हणजे मला आज सुद्धा आठवत आहे की गेल्या काही महिन्यापूर्वीच मी आलो होतो शिर्डीला त्या विमानतळाच्या बाजूला गेलो होतो फिरत होतो भर पावसात मी आलो होतो आठवतो तुम्हाला पाऊस पडत होतो मी चिंब भिजलो होतो आणि टी व्हीवरती बघणारी लोक मला म्हणत असेल का हा येणार आहे भर पावसात भिजतोय आणि दुष्काळाची पाहणी करतोय दिवाळीचा सुमार असेल पण भर पावसात मी आलो होतो समोर म्हणजे पाऊस पडत होता रिप रिप, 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 रिप पावसाची चालू होती चिखल झाला होता सगळा चिखल माझ्या पायाखाली पण होता आणि चिखल तुम्ही पेरलेल्या आणि उगवलेल्या सोन्यासारख्या पिकाचा सुद्धा चिखल झाला होता सुकून गेलेली सगळी पिकं काय किती मिळाले तुम्हाला मदत हे आत्ताच आहे गेल्या काही महिन्यापूर्वीच पण त्यांना तिकडे तुम्हाला पैसे द्यायला त्यांच्याकडे पैसे नाहीत पण गद्दार तिकडे गेले तर ताबडतोब त्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण होतात त्यांना राज्यसभा पण मिळेल त्यांना खोके सुद्धा मिळतील आणि त्यांची सगळी भ्रष्ट जी काय जी कारकीर्द आहे ही सगळी धुतली जाईल ही सगळी धुतली जाईल म्हणजे अशोक चव्हाण तिकडे गेलेत त्यांना कदाचित आता आज असते राज्यसभेचा अर्ज भरतील मला खरोखर मी प्रत्येक सभेत बोलतोय की मला कट्टर जसे तुम्ही कट्टर आहात तसे काही भारतीय जनता पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते कट्टर आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुद्धा कार्यकर्ते काही कट्टर आहेत मला त्यांच्याबद्दल आदर आहे खरंच मला आदर आहे कारण वर्षानुवर्षे पिढ्यान पिढ्या कुटुंब वगैरे सगळं बाजूला ठेवून काहीतर अविवाहित राहिले पण आर एस एसची ची सेवा करत राहिले भाजप वाढवण्यासाठी प्रयत्न करत राहिले हे असे सगळे निष्ठावंत बाजूला ठेवून त्यांच्या डोक्यावरती असे भ्रष्ट उपरे बसवताय कशासाठी तुम्ही मेहनत केली आणि कशासाठी तुम्ही कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं हेच तुमचं हिंदुत्व आहे आणि हे हिंदुत्व भाजपला काय किंवा आर एस एसच्या त्या लोकांना मान्य आहे मर मर मरून ज्यांनी काबाड कष्ट केले कुटुंबाची काही म्हणजे माझ्या तर पाहणीमध्ये अशी एक व्यक्त आलेली आहे की आर एस एस मधली आहे पण घरामध्ये कौटुंबिक चांगला सोहळा असताना सुद्धा त्यांनी हजर ते राहिले नाहीत का ना आर एस एस ची बैठक आहे आर एस एसची ची बैठक आहे असेल माझं कोणाच्या तरी घरामध्ये वाढदिवस असेल हो कोणाचं वारसं असेल कोणाचं काही आणखीन कार्य असेल चांगलं शुभ कार्य आहे आनंदाचा क्षण आहे पण नाही आर एस एसची ची बैठक आहे मी आर एस एसच्या बैठकीला जाणार त्या बैठकीत जाऊन तुम्ही बैठकीला जाताना अशी उपरे तुमच्या डोक्यावरती बसवले जात आहेत तरी सुद्धा तुम्ही त्यांचं काम करत राहणार आणि तुम्ही केवळ काम करताय आणि तुम्ही म्हणाल ते हिंदुत्व तुम्ही म्हणाल ते देशप्रेम तुम्ही म्हणाल ते देशद्रोही हे नाही मान मान्य करणार कारण शिवसेना प्रमुखांनी शिवसेना ही शिवसे शिवसे भाजप किंवा मोदींची पालखी वाहण्यासाठी निर्माण केलेली नाही आम्ही शिवभक्त आहोत आम्ही हिंदुत्वाची पालखी वाहू आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी वाहू पण या नतद्रष्ट भाजपाची पालखी आम्ही कदापि वाहणार नाही त्या पालखीची भोई आम्ही होणार नाही अजिबात होणार नाही आणि तुमचं काम फार मोठं आहे आता अनेक जण तुमच्याकडे येतील हे निर्लज्जम सरासुखी सुद्धा येतील प्रचार करतील तर खासदार तर इकडे गेलेच आहेत तिकडे पाणी भरायला पुन्हा उभे त्यांनी राहावंच त्यांनी उभं राहूनच दाखवा नव्हे मी तर म्हणतोय आपल्या उमेदवारासमोर भाजप आणि त्यांच्या भ्रष्ट साथीदारांनी उमेदवार उभाच करून दाखवा कोणी असेल करून दाखवा उभा मग तुम्हाला कळेल की निष्ठावंत कसा पाणी पासतो तुम्हाला उगाच तुम्ही त्यांनी जे काय त्यांनी श्रेय घेत होते निळवंडे धरण निळवंडे धरण अरे मेहनत आपली पण आता त्यांचं पाणी नाही त्यानं पाजायचं पराभवाचं पाणी त्यानं पाजायचं पराभवाचं पाणी कदाचित पंतप्रधान सुद्धा येतील मेरे भाई और बहिन हो निवडणुका आल्यानंतर मेरे प्यारे देशवासी हो सब साथ आणि निवडून आल्यानंतर मित्राचा विकास मग यांना त्यावेळेला शेतकरी नाही दिसत त्यांना यांना त्या तेव्हा सुटापुटातल्यांचे मित्र पाहिजे असतात शेतकरी फक्त आणि फक्त मला निवडून देण्यापुरता मला पाहिजे नंतर कोण आहेस तू तुला दिल्लीत नाही येता येणार ना। तुझ्यामुळे मी दिल्लीत आलो शेतकऱ्यांमुळे पंतप्रधान मोदी दिल्लीमध्ये पोहोचले पण ज्यांच्यामुळे मोदी दिल्लीत पोहोचले त्या शेतकऱ्यांना आज दिल्लीच्या सीमेवरती अडवलं जात आहे अशी लोकशाही आणि असे पंतप्रधान आपल्याला पुन्हा पाहिजेत म्हणजे संजय राऊत जे बोलले ते खरंय काय परिस्थिती असेल आज आपण इकडे उन्हामध्ये बसलो तरी उन्हाचे चक्के हे इथल्या पहिल्या रांगेतल्या ना सहन होत नाही तरी तुम्ही करताय पण तिकडे जे शेतकरी त्या सीमेवरती गेले दिल्लीच्या देशाच्या नाही ते चीनमध्ये घुसत आहेत पाकिस्तानमध्ये घुसत आहेत आपल्या स्वतःच्या हक्काच्या राजधानीमध्ये जात आहेत आपल्या मंत्र्यांना भेटायला पण त्यांच्या मार्गात पोलीस हजारो पोलीस उभे केलेत आता तर सकाळी येताना कळले की त्यांच्यावरती अश्रुधुराचा मारा केलेला आहे अरे आश्रुधूर कशाला सोडताय शेतकरी माझा असाच रडतोय त्याच्या डोळ्याला धारा आधीच लागलेला आणखीन कशाला अश्रुधूर सोडताय पण तो जे काय मागतोय की मला हमी भाव द्या माझ्या शेतीमाला मी पिकवतोय मी भीक नाही मागत जे दिवस रात्र काबाड कष्ट करून मी देशाला पोचतोय त्याचा मला थोडा तरी माझ्या घराला कुटुंबाला काहीतरी आधार मिळण्यासाठी माझ्या हक्काचा पैसा मला द्या पण ते सुद्धा मागायचं नाही मागाल तर आम्ही गोळ्या घालू डब प्रमाणे पण आणि तू मला मत दे कारण माझा मित्र तिकडे वाट बघतोय तू मत देतोय कधी आणि मी त्याच्या घशामध्ये सगळ्या कंपन्या आणि पैसे टाकतोय कधी तो मित्र वाट बघतोय घाई कर मला घाई आहे मत दे मला त्या मित्राची तुंबडी भरायची ही अशी सगळी नालायक कारकीर्द बघितल्यानंतर मला असं वाटतं खरंच मी एक मागे बोललो होतो की वीस पंचवीस वर्ष शिवसेनेने भारतीय जनता पक्षाला साथ दिली शिवसेनेच्या आयुष्यातली ती मौल्यवान वीस पंचवीस वर्ष सडली खरोखर साहेब खरोखर साहेब कारण आम्हाला काय माहिती होतं आम्ही एक हिंदुत्वाचा एक नारा घेऊन पुढे चाललो होतो आता यांचं हिंदुत्व काय आहे ते मला कळलं कारण अनेक ठिकाणी जातो इथे सुद्धा आले असेल मुस्लिम समाज आपल्यासोबत येतोय इथे सुद्धा आला असेल आणि मुस्लिम समाज मला जे सांगतोय की उद्धव साहेब आगे बढो तुम्ही सांगताय म्हटलं अरे माझ्या हातात तर भगवा आहे मी हिंदू आहे हिंदू हृदय संघटनाचा मी पुत्र आहे नाही आपके आपण एक गलतफैमी गर्दी घेतील माझ्याबद्दल शिवसेनेबद्दल एक गैर काय गैरसमज करून दिला होता तुमचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्वाच्यामध्ये फरक आहे म्हटलं बाबा ते एवढंच राहिलं तर तूच सांग मला काय फरक आहे आणि मग मुस्लिम बांधव सांगतायत की तुमचं हिंदु जे हिंदुत्व आहे म्हणजे आपलं हिंदुत्व आहे ते घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे त्याची गरज आहे त्याची गरज धर, आहे घरातली चूल पेटली पाहिजे आणि भाजपचं हिंदुत्व आहे ते घर पेटवणारं हिंदुत्व आहे घर पेटवणारं हिंदुत्व आणि घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व तुम्ही तु तु निवडायचंय कोणतं हिंदुत्व तुम्हाला पाहिजे कोणतं हिंदुत्व तुम्हाला पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा सांगतोय की तुम्ही हा जो काही कारभार केलेला आहे हा कारभार संपूर्ण जग बघते महाराष्ट्रातली जनता बघते देश बघते आणि हीच मोदी गॅरंटी आहे का भ्रष्टाचार करा आणि भाजपात या तुम्हाला राज्यसभा मिळेल मुख्यमंत्री व्हाल उपमुख्यमंत्री वाईल व्हाल काही होणार नाही कुछ नाही होगा यार कोण आहे ईडीवाले खाली नाम कल सुबह आपके घर में झाडू आपडू ये मोदी गॅरंटी आहे भ्रष्टाचार और में आ आज मोदी गॅरंटी आहे देवेंद्र फडणवीसांची आणखी एक क्लिप आहे आम्ही सगळ्यांसाठी दारं उघडलेली नाहीत आम्ही फिल्टर लावलेला आहे आणि तो फिल्टर असा असेल की तू कितीचा भ्रष्टाचार केलाय शंभर कोटी कितीचा केलाय दहा हजार कोटी ठीक आहे ये सत्तर हजार कोटी ये तुला उपमुख्यमंत्री करतो त्याच्यावर मोठा केलाय ये तुला मुख्यमंत्री करतो हा फिल्टर तुमचा असे हे सगळे फिल्टर, फिल्टर बिल्टर बघितल्यानंतर खरच जगामध्ये दे आपल्या देशाची आणि आपल्या हिंदुत्वाची काय निंदा नालस्ती होत असेल याची कल्पना आपण करू शकत नाही आम्ही हिंदुत्व हिंदुत्व जे बोलतोय जगभर असेल अरे आणि राम मंदिर बांधलं म्हणजे हिंदुत्ववादी आहे पण यांचं हिंदुत्व असं आहे भ्रष्टाचाराने साथ देण्याचं चा। भ्रष्टाचारांना संरक्षण देण्याचं यांचं हिंदुत्व आहे भाजप म्हणजे हिंदुत्व नाहीये हे हिंदू आणि सगळेच ज्यांच्या मनामध्ये माणूस की आहे ज्यांच्या मनामध्ये देशाबद्दल प्रेम आहे ते आमचे आहेत हे आमचं हिंदुत्व आहे हे आमचं हिंदुत्व आणि म्हणून मला खात्री आहे कारण एकदा बोलायला लागलं की बरंच बोलत जात येत पण पुढच्या दोन सभा अजून करायच्या आहेत मध्ये आणखीन काही स्वागत असतात आणि तुमच्यासारखी माणसं जर का येऊन उन्हात बसतील तर मग मला ते थोडंसं अवघडल्यासारखं होतं की अरे ह्याला खोळंबून मी उशिरा पोच होतं काय असं नाही पण मला तुमच्या सगळ्यांच्या एकूण उत्साहावरनं खात्री पटलेली आहे देश हा खूप मोठा आहे प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक एक प्रादेशिक पक्ष आहे आणि तो आपल्या देशासाठी लढतो आहे पण किमान या लढाईमध्ये मोठमोठे नेते जरी झुकले मोठमोठ्या नेत्यांनी जरी तिकडे शरणागती पत्करली दिल्ली समोर शरणागतीपथ पत्करली तरी सुद्धा आग्र्याला जाऊन औरंगजेबा समोर ताट माने उभ्या राहणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श माझा मार्ग दिल्लीला पुन्हा दाखवून मोडेन पण वाकणार नाही मोडणार तर नाहीच पण तुम्हाला वाकवल्याशिवाय राहणार नाही हा छत्रपती शिवरायाचा जो भाण आहे तो मला तुम्ही आवडेला या निवडणुकीत दिल्लीश्वराला दाखवायचा आहे आणि मला खात्री आहे की एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात एका जिद्दीने आलात परत एकदा सांगतो आज त्यांच्यासाठी मी कोणी जरी नसलो तरी तुमच्यासाठी मी कुटुंबातला एक सदस्य आहे या प्रेमाने इकडे आलात त्याच्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो तुमचे प्रेम तुमचं प्रेम आणि तुमचे आशीर्वाद ही माझी ताकद आहे आणि त्या ताकदीच्या जोरावरती मी तुमच्यासाठी ही लढाई लढणार आणि तुम्हाला ही लढाई जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही एक वचन देतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद